विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षी जिंतूर शहरात साजरा होणाऱ्या उलगुलान महोत्सव निमित्त राष्ट्रीय कीर्तनकार ज्ञानेश्वर माऊली महाराज वाबळे आळंदीकर यांच्या समाज प्रबोधनपर कीर्तनाचा कार्यक्रम 17 एप्रिल गुरुवार रोजी सायंकाळी 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर प्रांगण, नगर परिषद जिंतूर इथं आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांत बहिरट, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर देवराव कराळे, उद्घाटक राहुल शेठ देशमुख यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला जिंतूर तालुक्यातील विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि सामाजिक चळवळीतले प्रमुख व्यक्तिमत्व यांचा सत्कार करण्यात येणार असून जिल्हाभरातून सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं परभणी जिल्ह्यात प्रथमच राष्ट्रीय कीर्तनकार यांच्या सामाजिक कीर्तनाचा प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आल्यामुळं अनेकांना या कार्यक्रमाची उत्सुकता आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन कार्यक्रमाचे संयोजक पत्रकार रत्नदीप शेजावळे, भगीरथ मिरासे, आकाश तारे, अशोक प्रधान, प्रवीण बाकळे, भास्कर सुरवसे, शंकर वाघ, सुखदेव वाहुळे, नामदेव तुपसुंदर यांनी केलं. भीमजयंती सणाला माऊली कीर्तनाला. परभणी जिल्ह्याच्या आंबेडकरी गायन संस्कृतीच्या इतिहासात भीमजयंतीनिमित्त प्रतिवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमाला भीमगीत, ऑर्केस्ट्रा, गायन सामना अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. परंतु यावर्षी मात्र जिंतूरमधील उलगुलान भीमोत्सव निमित्त वारकरी संप्रदायातील एका कीर्तनकाराला आमंत्रित करण्याची बहुधा ही पहिलीच वेळ असल्यानं माऊली महाराज वाबळे कीर्तनातून नेमका कोणता संदेश देतील याची उत्सुकता वाढली आहे.